दिल्लीमध्ये rahulgandhi प्रियंका गांधी आंदोलन करतात. हातात संविधान घेऊन संसदेच्या बाहेर विरोधकांकडून हे आंदोलन केलं जात आहे. मोदी अदानी भाई भाई असा मजकूर मास्कवर लिहिला गेलेला आहे. चेहऱ्याला लावलेले हे मास्क आहेत, नेत्यांच्या चेहऱ्याला लावलेले आपण बघतोय आणि त्याच्यावर हा मजकूर लिहिला आहे. हातात संविधान घेऊन चालणाऱ्या या प्रियंका गांधी दृश्यांमध्ये आपण बघतोय. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, नेमकं काय कारण आहे या आंदोलनामागे? rahulgandhi आणि प्रियंका गांधींचं नेमकं काय म्हणणं आहे याच्या पाठीमागे?
अदानीच्या संदर्भामध्ये हे आंदोलन आहे आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahulgandhi त्याचबरोबर प्रियंका गांधी हातामध्ये संविधान घेतलेलं आहे आणि प्रियंका गांधी यांनी तोंडाला एक पट्टी बांधलेली आहे, त्यावर अदानीविषयी मजकूर लिहिण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीने एक वेगळ्या पद्धतीचं आंदोलन जे आहे ते या ठिकाणी केलं जात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अदानीमुळे बोलू दिलं जात नाहीये अशा आशयाचं ह्या पट्ट्या आहेत.
हम्म. हम्म.
कारण ती पट्टी बांधण्याचं कारणच हे आहे की सध्याच्या काळामध्ये सरकार जे आहे ते अदानीच्या संदर्भात निर्णय घेतं असं सातत्यानं congress चे नेते सांगत आलेले आहे. हे सरकार अदानीचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार नाही असं सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न विरोधकांकडून केला जातो. त्याचाच भाग म्हणून आज हे आंदोलन राजधानी दिल्लीमध्ये केलं जात आहे आणि विशेष म्हणजे rahulgandhi आणि प्रियंका गांधी हे दोघंही हे आंदोलन करताना एकत्र पाहायला मिळत आहे.
हम्म.
आणि अदानीच्या प्रश्नावरती सभागृहाच्या जो भाग आहे त्या भागामध्ये सभागृहाच्या बाहेर अशा प्रकारे सध्या विरोधकांकडून आंदोलन सुरू आहे.
जी. हम्म.
मात्र या आंदोलनाचा भाग म्हणून जर आपण पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समाजवादी पक्ष आणि तृणमूल congress हा हे दोन्ही पक्ष जे आहेत congress सोबत असताना पाहायला मिळत नाही.
हम्म. हम्म.
एकंदरीत इंडिया आघाडीमध्ये कुठे फूट पडली का हा प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होतो. दुसरीकडे दिल्लीमध्ये जे विधानसभा निवडणूक आहे त्या विधानसभा निवडणुकांमध्ये congress आणि आम आदमी पक्ष पक्ष पार्टी हे एकमेकांसमोर उभे टाकणार आहेत.
हम्म.
त्यामुळं कुठेतरी इंडिया आघाडीमध्ये फूट एक प्रकारे दिसते. मात्र अदानीच्या मुद्द्यावरती rahulgandhi आणि प्रियंका गांधी जे आहे आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म. जी शिवाजी, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.